अवघड वाटायलंय, बाकीच्यांचं कुणाचं नाही पण
मी रडलेला आहे, थांबा जरा.
खाली बस, खाली.
थांबा, तुला जमीन मोकळी होणार आहे तुमची जमीन.
ए, जा की.
हा, नाही रडणार.
असं करणार आहो का इकडं बघा, असं करू लागणार.
तुला तिला तर एकच आहे, आम्हाला तरी चार चार आहेत.
काय
अ?
नाही, थांब, माझ्याच लग्नात बघू दे ना ते कसं होतंय कसं नाही.
ते काय होत आहे ते कसा घेऊन माहिती त्या गळ्यामुळे तसा आवाज बेकार येतोय, निघतोय आवाज.
तू रडून दाखव बरं कशी रडते ती.
या, होय.
कशी रडते रड. मी वय लग्नात अशीच रडणार.
पुन्हा त्या गाण्यामधले म्हणे दाजी कुठं मंडपाला धरून रडायलेले.
दाजी भाऊ कसा भाऊ बाबासाहेब भाऊ कसे रडत होते राणीच्या
तुम्ही इमानदारीने सांगा, तुम्ही कसं रडणार?
हो, हो.
लग्नात?
हो.
अहो का ते बाजू होते मंडपाचे जायचे
काय बाबासाहेबाला येतोय रड?
आणि काय म्हणायचे, मला आवरतच नाही, काय करू, महिनीच्या तर लग्नात काय होईल ते होऊन जाऊ म्हणायचे.
हो. रडतय मला साप चावला तेव्हा बी लय रडत होते बाई बाप लेक बी.
आता खरी नाही,
एखाद्याला कसलंच रडू येत नाही, त्यांना रडू येत नाही, चकुलच्या आपाला रडू येत नाही. आणि जर माणूस येण्यात रडायचं.
छकुलीच्या लग्नात खरी मजा रडण्याची.
आता कुरपट वर करा, हातवारी करा.
हो.
रडून बसली मी, आता नाही रडणार.
कुंकात होय, कुंकात होय.
माळकरी दादा, जर माणूस बघा येण्यास रडायचं आणि दवाखान्यातच होत ती. काय माय येडे गेली काय का पाय पडतात पुन्हा घातला काय तर.
गजाला रडू येत नाही, तिच्या बापाला रडू येत नाही.
बघू होय.
लय दगडावानी काळच आहेत का?
आपण येतंय बाबा.
लय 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 तिथं लय आहे दगडावानी काळ, त्याला कुठे रडू येणार नाही.
आपण तुला सगळं झाल्यानंतर सगळं झाल्यावर
आता काय माहिती लेकीच्या लग्नात रडू केली आलं तर आलं.
उगा नाटक करणार बाबा आहे ना?
खरं आकीच्या बापाला रडू येत होत बा तुमच्या लग्नाला लय रडत होता.
नानाला हे असा काला बघून तिकडे किती मजा वाटत असेल त्यांना, कोणी बी दाखवित या
कुठला की कुठला?
तिला एक रडू येईल.
आयला म्हणजे असेल चांगली पिढा गेली इकडे बघा 10-15 दिवसाची आपली.
मोठ्या आकाला एक रडू येईल.
होतंय बघ की. बरं ना, मी जर काय गेल्या गेल्या म्हणलं
पिंका आकाला बी नाही रडू येत.
मम्मी
काय.
पिंका आका बी नाही जास्त रडत, तिला बी नाही रडू येत. मोठी आका एक रडन.
नाही नाही बरं, बारक्या मालकाने सांगितलंय कॅमेरामध्ये चेहरे कॅप्चर करायचं तर लग्नामध्ये अजून एकच फक्त झूम करायचा,
हो, काल दोनदा झालंय सांगायचं त्याचं. आणि तुझं त्या दिवशी रडलेलं तसं तोंड वा करून असं फुललेलं ठेवलं या, मग तुला काय म्हणलं मी? हा.
सगळेजण जपून रडा बघा.
नाही, आपण काचाचं
खरी मजा या
हा हा, पण ते काय होतंय, माणूस कोणा ते दाखवायचं नाही म्हणून मधल्या मध्ये असं नुसते ठुमकारे टाकतं या, आणि पुन्हा ते नुसतं नाकातून खरंच पाणी येतंय, नाही तर पुन्हा टपकन असं खाली यायला कॅमेरा लागायचं.
पाणी पिणार.
बाबा
मला कशी म्हणते त्या दिवशी सगळे जण बाया कशा रडले, काकू आमची चांगलं रडली.
बाबा त्यांनी चूक केली. बाबा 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 बाबा.
कोणतं साडी
ऐ काय मामी
लग्नापासून
आजचं काय नियोजन आहे ते?
आता होय आमचं मी
आज काय, आता दोघ जण जा, आता आंघोळ्या करून नाश्ता करून
सांगायला थांबा तुम्ही, आज 500 रुपये काढायचे, माझ्याकडे रुपये नाही, 500 रुपये द्यायचे. मला पोत गाठायची आहे, मला पार्लर मध्ये जायचं आहे. ते पैसे द्यायला तरी आता तुमच्याकडे मी सोपवले सगळे.
इकडं तोंड बघू तिचा.
हा, नका आता दर बघू. मला पैसे द्या म्हणलं ना तर नुसतं बघायचं. 500 रुपये लागले.
दोघ जण पटकीन चहा नाश्ता पोहे खाऊन का नाही दोघ जण जाऊन ते बामणाचं नियोजन बघा बर का.
लय आता ते वरल्या वरल्या देराला मागितलंय सन्मानानं भूषणानं.
दोघ जण मेवणे मेवणे जाऊन बामणाचं नियोजन बघा पटकीन. पुन्हा बामण भेटायचं नाही आपल्या टायमाला, कुंकाच्या कार्यक्रमाला गुंतलेला असतोय कुठे बी.
हा, जाऊन बघून या लावून कुठलं तर.
मग पुन्हा मग कुठे पळावं पण आपण.
मग बापाला तर किती काळजी आहे बघ की.
थांब.
माहितीच म्हणणार होते मी बी आता रग घेऊन डबल झोपल्या तर आता
त्यांचं व्हावं आता सगळ्याच त्यांचं पुन्हा त्यांचं
उठा की मग आता झालंय सगळं.
झालंय आता शिरा की मग म्हणा आंघोळीला मध्ये.
आंघोळ मी आहे ना, मी निघल्याशिवाय ती शिराय रिकामाच नाही.
ए त्याला चटी घाल, चटी घाल त्याला.
हम्म?
मी बाहेर निघल्याशिवाय. हा.
तासभर
अगं तिकडे ते मोठी आका इकडे चक्रा मारू मारू तुला खायला देऊ थकली की एकदा तरी सगळे चला की तिच्या घरी.
सगळं
हा,
मी जाऊन एक इळभर बसून आले. तुम्ही गेला का कुणी आल्यापासून?
आता आमच्या महाग आहे की काम.
हो, लय काम आहे तर झोपीचे.
आता लय नांगराच मोडायला इथं पुण्यात येऊन.
मी त्या दिवशी 2 दिवसाखाली जाऊन इळभर बसून सकाळी 12 वाजता गेलते,
असे
ए
संध्याकाळी 6ला इकडे आले.
आता घरी तर कुणी नसेल आता इदुळा.
मी घरी कुणी नव्हतं तरी रागिनी होती.
हो का? मी खरं सांगणार, मी लग्नात कतई रडणारच नाही.
बघू.
बघूच बरं काय होतंय.
हो, लागली चॅलेंज.
मी मरूच ग.
बघू, मी रडणारच नाही.
ए गप्प आहे, काम करू नको.
मी मरूच म्हणते.
हा?
नाही.
मरूच का?
नाही बघ बाबा, मी कतई रडणार नाही, कतई डोळ्याला पाणी आणणार नाही.
हा, इकडं अक्षदा टाकते.
ती आताच लागली रडायला.
बघ, मी कतई रडणार नाही जानू.
छकुली रडणार आहे का नाही ही विचार. आपणच रडून काय फायदा आहे? नवरी रडली तर आपण रडू.
सगळं रडतील का?
मी पण नाही बाबा रडणार.
नवरी खुश असती आता ते
चकुले रडायचं नाही बरं का. ते मेकअप केलेला आणि ते नळबट आलेले करा तुला कुठं होत.
मम्मी मी रडणारच नाही, मी का रडू? ए, तू रडणार नाही, चॅलेंज कितीची लावायची?
ती खुशीनं चालली तिच्या घरी, ती चालली तिच्या घरी खुशीनं.
चॅलेंज दिलाय का?
सगळे.
वरात चाललं खाऊन पिऊन आणि आपण बसा माग रडत.
एक दिवशी जर बरं, तू रडणार नाही लग्नामध्ये कितीची चॅलेंज लावायची?
नवरा आला नवरीसाठी, वराड आलं पोटासाठी
काय बाई, त्याला मोठे मोठे चॉकलेट काढून थोडं घाल ना.
आणि माय बाप रडायला लेकीसाठी.
आणि मायबाप रडायले लेकीसाठी.
मग पुन्हा म्हणायचं ज्याची होती त्यानेच नेली.
काल गाड्यावर गेला तिथं दाद्या होता.
लगेच जानूला कशी उचलती पुन्हा.
दाद्या काय म्हणतोय छपलीला, दिदे आम्ही एकच गाणं म्हणणार आहोत, चिमणी माझी उडून गेली.
हा,
एक एक डान्स कर नको तू आता, ज्याची होती त्यांना उडून नेली.
एकदा म्हणून जाऊ बरं कसं.
नकुशीला काय गाणे
गाणं येतंय नकुशाला, नकुशाला
नकुशा भारी म्हणायचं
नकुशाला
स्पीकर मध्ये गाणं म्हणायला लावायचंय सगळं.
हा.
ती नकुशा
आहे इकडे तोंड करून हा.
उठके उठके उठून उठून.
दिदीच्या लग्नात ते गाणं पाठ करा तुम्ही परत.
हा, तिकडून
आता सगळ्याचं झालंय म्हणायचं बोलणं भाषण. आता आता माझं राहिलं शेवट, आता कडवं.
हा इथे इथं मध्ये उभं.
आता माझं एक कडवं राहिलं.
सगळ्याच्या मध्ये हो.
आणि ते गाणं चांगलं पाठ करत लोकांना स्टेजवर पुन्हा म्हणायचं शेवटलं लग्न लागलं.
म्हणायचंय ते गाणं आता.
लाईट स्पीकर मध्ये म्हणायचं पुन्हा तिकडं.
हा लग्नात दीदीच्या. हा तिकडे तिकडे करते तोंड.
हा, लाईट स्पीकर मध्ये म्हणायचं.
काय आहे की तोंडात ती
काढ मला शिंपडी.
तुला तुझ्या नाकाला ते ही लाव.
पैप.
नाही बाई, ते ऑक्सिजन असं लावायचं काय आहे त्याला?
नका हो, काय बोलू
अगं ते मास्क जराशे रडले पाणी.
चल डान्स कर,
डॅन्स गाणं म्हणायचं.
हा, आता सगळ्याचं झालं. आता आता माझं राहिलं.
चिमणी माझी उडून गेली.
ऑक्सिजन म्हणायचं तर काय मास्क म्हणायचं तर ऑक्सिजन
बारक्या बहिणीचं.
माईक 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 मोठं द्या किंवा लेकराला.
आलं.
आहे की एवढी मोठी
तेलाची बाटली आहे की ना तुझी? ती पोरगं लय रडन माय.
हा, पकड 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 पकड.
ऐका की माझं गाणं.
हा, आता झालं, आता आमचं झालं बाई, आता तुझं राहिलं.
आई वडील मुली लहानाचं मोठं करतात. जेव्हा पोटचा गोळा दुसरा द्यायचा असतो, जेव्हा ती सासरी जाते त्यांच्या मनाला काय वाटतं, मी हे गाणं सांगतो.
ए हनुमान दाजी.
अगं रत्न सारखी
भाऊ, लेकीकडे आहे का गाणं? पुन्हा बघा मोबाईल ठेवा ते.
त्या हिजड्या मुंड्याला काय म्हणतात बघू दे त्यांना.
जाताना केली, अगं रत्न सारखी जाताना केली, अगं चिमणी माझी उडून ग गेली, चिमणी माझी उडून ग गेली, चिमणी माझी उडून ग गेली.
लाईट लाव, लाईट लाईट लाव.
अग रत्न सारखी जाताना केली, अग रत्न सारखी जाताना केली, अग चिमणी माझी उडून ग गेली, चिमणी माझी उडून ग गेली.
एवढं माईक
हा, बाप कसा रडताय?
थांब की बाया.
गाणं म्हणतात की त्या पोरी.
माझी आई रडती.
ही आहे.
माझा दादे.
आता होती ग.
तसं नाही.
येत मला एका ध्यानातून गेलं, किती वर्ष झाले त्याला.
अबो.
किती वर्षाला आहे?
बघा बघा, मालिकेचं पण पटत नाही. मालिकेचं थोडं थोड्या गोष्टीवर खटखट असतं मालिकेचं. पण त्या आईचं पण मन काय म्हणतं, ती माझी आई रडती पदराला धरून, ती माझी आई रडती पदराला धरून, अग माझी हरण चालली कळप सोडून, हरण चालली कळप सोडून, चिमणी माझी उडून ग गेली, चिमणी माझी उडून ग गेली. बघा, बापाचं रडू कधी दिसत नाही. बाप हा शेवटपर्यंत नाही रडत. सर्व कार्य पार पडतं, पण बाप थेंब नसतं. बाप लिखी रडू दाखवत नाही, पण बाप कुठे रडतं वाईट. तो माझा बाप रडतो गळ्यात पडून, तो माझा बाप रडतो,
मंडप का
तो माझा बाप रडतो मंडपा धरून, तो माझा बाप रडतो मंडपा धरून, अग माझं हृदयामधलं काळीज चाललं सोडून, हृदयामधलं काळीज चाललं सोडून, चिमणी माझी उडून ग गेली, चिमणी माझी उडून ग गेली.
वा वा वा, टाळ्या वाजवा त्या त्या. आता हे गाणं चांगलं पाठ करायचं लग्नामध्ये.
हाय की?
<clears throat> आता ते पुन्हा लग्नामध्ये म्हणायचं, सगळं पाठ करून ठेव आता.
सगळं आता चांगलं पाठ कर आता एवढं 4-5 दिवस.
तो माझा दाद्या रडत होती राहिलं की
आता येतात माझ्या डोळ्याला पाणी यायला होतं तिथं तर कसं व्हावं बाय गाणं नकोशी मला आल्यावर.
मला तर माझ्या तर अजिबात मी गप्प.
मला रडू येत बाई, पण मी
रडायचं नसतंय.
अरे तू सोड ना मला.
लग्नाचं काय नाही, सगळं बिराडच रडवी का काय की नको गाणं म्हणून.